सर, आजचा शहापूर तालुक्याच्या दौऱ्यासंदर्भात आपण काय माहिती द्याल?
शहापूर तालुक्यामध्ये वि विविध विकास कामांचा आढावा घेणे, अधिकारी कर्मचारी यांना यांच्याशी संवाद साधणे, वेगवेगळ्या लोकोपयोगी कामाच्या संदर्भात त्याच्या प्रगतीच्या संदर्भामध्ये एक प्रत्यक्ष पाहणी करणे, अशा एक अर्थानं आज मी शहापूरचा दौरा केला होता. शहापूर तालुक्याच्या दौऱ्यामध्ये तहसील कार्यालयाला भेट दिली, प्रकल्प अधिकारी कार्यालयाला भेट दिली. तहसील कार्यालयाच्या ठिकाणी सगळ्याच विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. वन विभाग असेल, गट विकास अधिकारी, जिल्हा परिषदचे बांधकामचे एम आय आणि एकंदरीत सर्वच विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्ह्यामध्ये चाललेल्या वेगवेगळ्या विकास कामांच्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून प्राथमिक स्तरावरची माहिती घेतली. विशेषतः त्या माहितीमध्ये त्या कामामध्ये संभाव्य अडचणी काय येऊ शकतात या या अर्थानं किंवा अशा अशा अर्थानं त्याचा आढावा घेतला. साधारणपणाने सगळीच जी विकास कामं आहेत ते अत्यंत चांगल्या गतीनं चालू आहेत. मात्र तरीही लास्ट माईल किंवा लास्ट मॅन, शेवटचा जो आदिवासी घटक आहे तिथपर्यंत पोचून त्याच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याच्या अनुषंगानं योजनेची अंमलबजावणी, आखणी आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन हे करण्याच्या संदर्भामध्ये माझे स अधिकारी कर्मचारी करतातच, परंतु त्या ते आणखी प्रभावीपणाने करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी हितगुज केलं, त्यांच्याशी संवाद साधला. आदिवासींच्या संदर्भामध्ये, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या संदर्भामध्ये योजना परिणामकारक राबवण्याकडे त्यांचा कल निश्चितपणानं आहेच, परंतु त्याला एक व्यक्तिगत टच देऊन ती योजना राबवली तर त्यातून मिळणारा आनंद हा आपल्याला आपल्या आनंदापेक्षा आनंदाला द्विगुणित करणार आहे. ही बाब त्यांच्याकडून मला प्रकर्षानं जाणवली आणि या जाणीवेतूनच याच्या पुढे त्यांनी लोकसेवेचं व्रत घेऊन काम करावं असं त्यांना आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.
News reporter Deepak Chande, Mashal news network.
मार्गदर्शन वगैरे काही विषय.